उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोन आणि पुतळा जैसे थे स्थितीत, शिवप्रेमींचा जल्लोष. पाच हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे तीस मार्च रोजी पाडव्याच्या मुहूर्तावर येथील छत्रपती शिवाजी चौकात छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा शिवप्रेमींकडून उभारण्यात आला होता. कोणतीही प्रशासकीय मान्यता नसल्यामुळे प्रशासनानं हा पुतळा चबुतऱ्यासह काढण्याचे जोरदार प्रयत्न केले. यावेळी प्रशासन आणि शिवप्रेमींमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. पुतळ्याची सर्वस्वी जबाबदारी पट्टणकोडोलीचे सरपंच अमोल बांदार आणि ग्रामपंचायत सदस्यांनी घेतली. यावेळी अपर तहसीलदारांकडून त्यांना नोटीसही बजावण्यात आल्या. बेकायदेशीरपणे बसवण्यात आलेला हा पुतळा तत्काळ काढून घेण्याचे या नोटिसीमध्ये नमूद करण्यात आले होते. तसेच योग्य ती यंत्रणा आणि पोलीस पुरवण्यात येतील असे यामध्ये सांगण्यात आलं होतं. गेल्या चार दिवसांपासून गावामध्ये चांगलंच तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं की नेमकी प्रशासनाची भूमिका काय, प्रशासन हा पुतळा काढणार की जैसे थे स्थितीत राहणार, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आज सकाळी नऊ वाजल्यापासून पुतळा काढण्यासाठी प्रशासनाच्या जोरदार हालचाली पाहायला मिळाल्या. गावामध्ये संचारबंदी लागू करून गावातील सर्व दुकान व्यवहार बंद करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले. पट्टणकोडोली गावाला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हजारो शिवप्रेमी जमले होते. यावेळी छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. पोलीस आणि शिवप्रेमीमध्ये झटापटी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं, तर काही शिवप्रेमींवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचंही पाहायला मिळालं. आमदार अशोकराव माने यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्यासह प्रशासन आपल्या भूमिकेवर कायम होतं. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा जैसे थे स्थितीत ठेवण्याचे आदेश प्रशासनाला दिले आणि शिवप्रेमींनी एकच जल्लोष केला. थेट उपमुख्यमंत्र्यांच्याच हस्तक्षेपामुळे प्रशासनाला काढता पाय घ्यावा लागला. यावेळी फोनवर बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुतळा जैसे थे स्थितीत ठेवण्याचे आदेश दिले. तसेच त्याला लागणारी जी प्रशासकीय मान्यता आहे ती लवकरात लवकर घेऊन याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा मोठा पुतळा उभा करून या पुतळ्याच्या अनावरणासाठी आपण स्वतः येणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे प्रशासनास काढता पाय घेऊन परत जावं लागलं. यावेळी शिवप्रेमींनी एकच जल्लोष केला. यासाठी माजी शिवसेना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. छत्रपती शिवरायांचा पुतळा सद्यस्थितीत जैसे ते स्थितीत राहिल्यानं शिवप्रेमींसह गावकऱ्यात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी सरपंच अमोल बांदार, अर्जुन मुरलीधर जाधव, विठ्ठल रामण्णा, चरणदास कांबळे, सचिन शिंदे, अनिल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य रवी अडके, अंबर बनगे, आनंदा पाटील, नाना मोठे, शरद पुजारी, मधुकर पवार, सुधाकर पवार यांच्यासह हजारो शिवभक्त उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.
पट्टणकोडोली गावामध्ये पाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याला प्रशासनाचा विरोध, कारण आमच्याकडे परवानगी नाही असं त्यांनी कारण सांगितलं आणि विरोध केला. त्या विरोधातून हे काढून घेण्याचा प्रयत्न त्यांचा आज झाला. तीस तारीखसुद्धा त्यांनी विरोध केला, आजसुद्धा विरोध केला. पण या दरम्यान मुरलीधर जाधव साहेब शिंदे साहेबांच्या संपर्कात असल्यामुळे शिंदे साहेबांनी फोन दूरध्वनीद्वारे आपण कळवलं की मूर्ती काढून घेऊ नका, प्रशासकीय जे प्र परवानगी आहेत त्या पूर्ण करून मूर्तीची भव्य दिव्य असा सोहळा पट्टण कोडोली गावामध्ये साजरा करा. आणि येत्या काही दिवसातच पट्टण कोडोली गावामार्फत शिवाजी महाराजांच्या प परवानगी घेऊन, पुतळ्याची परवानगी घेऊन सर्व गावामध्ये हा सोहळा आम्ही उत्साहात साजरा करू.